नाशिक रोड येथील व्यापारी वर्ग आणि सिंधी समाज बांधवांनी व्यवसाय वाढ आणि समाजाच्या आर्थिक प्रगतीसाठी झुलेलाल नागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना केली आहे. या पतसंस्थेची निवडणूक मंगळवारी कलानगर येथील पूज्य झुलेलाल मंदिरात झाली. या निवडणुकीत परिवर्तन आणि नम्रता अशा दोन पॅनल एकमेकांसमोर उभे ठाकले होते. आठ जागांसाठी झालेल्या या निवडणुकीत सोळा उमेदवार रिंगणात होते. सिंधी समाजाची आर्थिक नाडी असलेल्या झुलेलाल नागरी सहकारी पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक अतिशय चुरशीची होणार अशी चर्चा असताना परिवर्तन पॅनलनं सर्व आठही जागा मोठ्या मताधिक्यानं जिंकत सत्ताधीशांना धोबी पछाड देऊन एका हाती सत्ता जिंकली. दरम्यान सकाळी आठ वाजेपासून सभासद मतदारांनी मतदानासाठी सुरुवात केली. सायंकाळपर्यंत एकूण सोळा टक्के मतदान झाले होते. झुलेलाल पतसंस्थेच्या निवडणुकीत हेमंत वजिराणी यांच्या परिवर्तन आणि राम साधवाणी यांच्या नम्रता पॅनल यांच्यात लढत होऊन मतदारांनी मतदान करून परिवर्तन पॅनलला बहुमत देत पतसंस्थेत परिवर्तन घडवून आणले. परिवर्तन पॅनलच्या उमेदवारांना सभासदांनी निवडून उमेदवारांवर एक प्रकारे मोठी जबाबदारी टाकली आहे. परिवर्तन पॅनलचे निवडून आलेल्या उमेदवारांसमोर पतसंस्था पूर्ववत शिखरावर नेणे आणि पतसंस्थेसाठी जुने आणि नवीन सभासदांचा भरवसा निर्माण करणे हे मोठं आव्हान आहे. नव्या ठेवी निर्माण करून नव्या कर्जदारांना रिझर्व्ह बँकेच्या ठरवून दिलेल्या नियमांप्रमाणे कर्ज वाटप करून पतसंस्था फायद्यात आणणे यासाठी नवनियुक्त संचालकांना मेहनत घ्यावी लागणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी प्रदीप महाजन यांच्या अध्यक्षतेखाली ही प्रक्रिया पार पडली. निकाल जाहीर होताच परिवर्तन पॅनलच्या उमेदवारांनी मतदारांचे आभार मानले आणि मतदारांनी आमच्यावर टाकलेली जबाबदारी आम्ही सर्व नक्कीच पुरी करणार आहोत आणि टाकलेला विश्वास सार्थ ठरवू असा विश्वास विजयी उमेदवार रतन चावला आणि सहकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
चुनकर आए हुए हमारे मेंबर हमको, जिन्होंने इस दस पंद्रह दिन के अंदर हमारे साथ प्रचार के अंदर दिन रात हमारे साथ रहकर एक एक घर के अंदर जाकर जिस प्रकार से उन्होंने प्रचार में मदद की, उन सबका भी मैं शुक्रिया अदा करता हूँ. हमारे पैनल के नेता श्री कालानी और श्री नरेश जी, मैं उन दोनों को भी धन्यवाद देता हूं. और ऐसी असंख्य हमारे मददगार जो हमारे सामने न आते हुए और किसके भी सामने न आते हुए परस्पर हमारे पैनल के लिए उन्होंने प्रचार किया, मैं उन सबको भी धन्यवाद देता हूं. अभी ये चुनाव जीतकर आने के बाद हमारी जवाबदारी भी बढ़ बढ़ गई है.
आजची प्रक्रिया अतिशय शांततेमध्ये आणि पारदर्शी पार पडलेली आहे. मला दोघंही पॅनलच्या सर्व उमेदवारांनी प्रचंड सहकार्य केलं आणि निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी मला चांगलं सहकार्य त्यांचं लाभलेलं आहे. मी त्यांचाही आभार व्यक्त करतो. सर्व विजयी उमेदवारांना शुभेच्छा देतो आणि संस्थेची भावी काळातली जी आता वाटचाल असेल तर त्यांनी अतिशय कायदा नियम पोटनियमानुसार त्याचं संचालन संस्थेचं करावं, ठेवीदारांचं आणि सभासदांचं संस्थेचं हितरक्षण त्यांनी करावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
ये पूरे समाज, सिंधी समाज की जीत है. सिर्फ एक तरफ नहीं, पूरे समाज का एक एक एकत्र आने के बाद ये जीत हुई है और ये लोकतंत्र की भी जीत है. और इस पतसंस्था को हमको आगे बढ़ाना है. जो पहले शिखर पे थी उसको फिर हमको शिखर पे लेके जाना है और जो भी हमारा मिडिल क्लास है, अपर मिडिल क्लास है, लोअर मिडिल क्लास है, इनको फाइनेंशियली इकोनॉमिकली सपोर्ट करना है ताकि वो अपने अपने सेल्फ एम्प्लॉयमेंट जो काम कर रहे हैं सही ढंग से कर सके.
या निवडणुकीत महिला गटात रितिका कन्हैयालाल कालाणी, डॉक्टर कंचन हासनंद लोकवाणी विजयी झालेत. तर सर्वसाधारण गटात किशोर रत्तुमल कारडा, रतन राजलदास चावला, हरीश गोपालदास देवाणी, हेमंत हिरानंद वझिराणी, चंद्रकांत मगनलाल बेन्सियानी, गोपाल नानिकराम सचदेव यांनी बाजी मारली. निकाल जाहीर झाल्यानंतर परिवर्तन पॅनलच्या उमेदवारांनी भगवान झुलेलाल यांचं दर्शन घेऊन गुलाल उधळत फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला. देवळाली कॅम्प येथे ही फटाके फोडत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. निवडणूक निर्णय अधिकारी प्रदीप महाजन, राकेश सोनवणे, शैलेश पोद्दार, हेमंत मारसाळे, कैलास आढाव, महेंद्र गुप्ते, झुलेलाल पतसंस्थेचे व्यवस्थापक रमेश जाधव आणि कर्मचाऱ्यांनी योग्य नियोजन केलं होतं. प्रतिनिधी प्रशांत जेजुरकर, Disha News, नाशिक रोड.